भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. साकोल्यातील मुंडीपार, बामणी आणि पिंपळगाव ग्रामपंचायत हद्दीतील तब्बल 476 एकर शेतजमिनीचा अधिकार अखेर प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना परत मिळाला आहे. 10 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या BHEL प्रकल्पामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी होती. लाभ न मिळाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी यंदाच्या 9 जून रोजी डॉक्टर परिणय फुके यांच्या नेतृत्वाखाली आपली जमीन प्रत्यक्ष ताब्यात घेत शेतीची पुनर्प्रक्रिया सुरू केली होती. या घटनेनंतर BHEL कंपनीनं फुके आणि 19 शेतकऱ्यांविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र जिल्हा न्यायालयानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत विवादित जमिनीवर शेती करण्याची स्पष्ट परवानगी दिली आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार तथा माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके आणि प्रकल्पग्रस्त शेतकरी समितीचे अध्यक्ष विजय नवखरे यांनी या निर्णयाचे स्वागत केले असून आदेशामुळे परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे.
नमस्कार, मी विजयकुमार नवखरे, BHEL प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटना याचे अध्यक्ष आहे. मागील 12 वर्षापासून जो BHEL प्रकल्प रखडला होता, इथं कुठलाही कारखाना स्थापन झाला नाही. 2025च्या जून महिन्याच्या 9 तारखेला आदरणीय विधान परिषद आमदार माननीय परिणयजी फुके यांच्या नेतृत्वात आपण जमिनी पेरल्या होत्या. त्याच्यात सगळ्यांना धान फसल झाली आणि BHEL हायकोर्टात आपला भंडारा court आत गेली होती आणि ते स्टे आणला होता त्यांनी. परंतु 15 तारखा झाल्या, लगेच 2-2.5 महिन्यात त्याच्या परवाच्या दिवशी निकाल लागला आणि तो त्यांची जी अपील आहे ते रिजेक्ट झाली आणि आम्ही ते आता जमीन जोपर्यंत तिथं कोणताही कारखाना बनणार नाही तोपर्यंत तिथं आम्ही जमिनी पेरू शकतो. हा BHEL प्रकल्पग्रस्त संघटनेचा खूप मोठा विजय आहे. आज परिणयजी फुके स्वतः इथं गेटसमोर उपस्थित झाले. आमचे 100-200 लोक होते आणि आज आम्ही अजून आज आमच्या सर्वांनी आम्ही असं ठरवलं की आता ह्या सगळ्या 476 एकर जमीन आम्ही आता समोर जोपर्यंत कारखाना बनणार नाही तोपर्यंत पेरणार आहोत. त्याच्यासाठीच म्हणून एक विजय आणि आनंदोत्सव आज आम्ही इथं साजरा केला.
बोला.
2013पासनं MIDCने इथे सामान्य शेतकऱ्यांची जमिनी हस्तांतरित केल्या होत्या. त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना रोजगार देणार, BHEL कंपनीमध्ये रोजगार देणार असं आश्वासन दिलं होतं. पण 13 वर्ष लोटूनसुद्धा आतापर्यंत एकालाही नोकरी नाही दिली. त्यावेळेस लोकांनी आपल्या जमिनी फार कवडीमोल पैशात, फार कवडीमोल रुपयामध्ये या सगळ्या MIDCला हस्तांतरित केली होती आणि 12 वर्षापासून भेलने काही उद्योग इथे सुरू केला नाही. मी विधान परिषदमध्ये अनेक वेळा हा विषय उचलला, भेलला हा उद्योग सुरू करण्याच्या संदर्भात विनंती केली, भेल कंपनीच्या अनेक अधिकाऱ्यांसोबत भेटलो, मंत्र्यांसोबत भेटलो, पण कोणीही याच्यात लक्ष द्यायला तयार नव्हतं. त्यानंतर मी विधान परिषदमध्ये ज्यावेळेस या विषयावर आवाज उचलली, त्यानंतर मंत्री महोदयांनी आश्वासन दिलं आणि भेल कंपनीच्या लोकांसोबत आमची बैठक झाली आणि त्यांना आम्ही विनंती केली, एक तर चालू करा, नाही तर इथनं जागा खाली करा. पण ते दोन्ही करायला तयार नव्हते. मग त्यांना नोटीस दिला, त्यांचा रद्द केला, त्यांचा करार रद्द केला. ते कराराच्या विरोधात, करार रद्द केल्याच्या MIDCच्या नोटीसच्या विरोधात ते कोर्टात गेले आणि स्टे घेतला. त्यानंतर आम्ही इथे आता जोपर्यंत इथे MIDC भेल सुरू होत नाही किंवा दुसरा एखादा उद्योग सुरू होत नाही तोपर्यंत या भागातील शेतकरी ज्यांच्या शेती याच्यात गेल्या ते इथे शेती करतील. आणि मागच्या 3 महिन्याआधी मी स्वतः इथे नांगरणी करून ट्रॅक्टर चालवून आम्ही रोहणी केली होती, हे केले होते आणि मोठ्या प्रमाणात धान आता झालेला आहे. काही दिवसाआधी शेतकऱ्यांनी आपला धान इथे चूर्ण करून तो विकलेला आहे आणि कोर्टाने 2 दिवसाआधी आदेश दिलेला आहे. मी या माध्यमातून सन्माननीय जिल्हा न्यायालयाच्या सर्व जजेसचा, सर्व या त्यांचा आभार मानतो की त्यांनी या याच्यात शेतकऱ्यांची बाजू घेऊन निश्चितच हा देशाचा कायदा ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, सामान्य नागरिकांच्या बाजूने हे त्यांनी सिद्ध करून दिलं. मी त्यांचा फार फार आभारी.
साकोली नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 1 मधून आपला हक्काचा माणूस इंजिनियर पुष्कर करंजेकर, शिवसेनेचा खात्रीशीर आवाज.
लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.